Ichalkaranji येथील अयोध्या कॉलनीतील बंगल्यात कोणी नसल्याची संधी साधत दोन चोरट्यांनी कुलूप तोडून पंच्याहत्तर हजाराची रोकड, सतरा तोळ्याचे सोन्याचे आणि अर्धा किलो चांदीचे दागिने असा सुमारे अकरा लाखापेक्षा अधिक किमतीचा मुद्देमाल लंपास केला. शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडलेली ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. याबाबत घटनास्थळ व मिळालेल्या माहितीनुसार अयोध्या कॉलनी परिसरात शंभूनाथ केसरवाणी यांचा श्री दत्तनिवास बंगला आहे. केसरवाणी कुटुंबीय दहा दिवसापासून पुणे येथे कार्यक्रमाच्या निमित्ताने गेले आहेत. शनिवारी सकाळी त्यांच्या नातेवाईकांना केसरवाणी यांच्या बंगल्याचे कुलूप तुटलेल्या स्थितीत असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ याबाबत केसरवाणी यांना माहिती दिली. त्याचबरोबर परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता शुक्रवारी मध्यरात्रीनंतर दोन संशयित या भागात फिरताना दिसले. त्यांनी कटावणीने बंगल्याच्या मुख्य दरवाजासह बेडरूम आणि एका खोलीचे कुलूप तोडून कपाट, बेडमधील साहित्य विस्कटले. दोन्ही खोलीतील पंच्याहत्तर हजाराची रोकड, लोखंडी तिजोऱ्या फोडून त्यामधील सतरा तोळे सोन्याचे आणि अर्धा किलो चांदीचे दागिने बॅगांमध्ये भरून पहाटेच्या सुमारास दरवाजातून चोरटे पसार झाल्याचे सीसीटीव्हीत कैद झाले आहे. याबाबत माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच श्वानपथक आणि ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आले होते. श्वानाने घरामागील उद्यानातून कलानगरपर्यंत चोरट्यांचा माग काढला आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांना पोलिसांनी तपास यंत्रणा गतिमान केली आहे.